नमस्कार मेटूर महायुतीचे लोकप्रिय आमदार डॉक्टर हेमंत सावरा यांचा पालघर डहाणू वाणगाव बोईसर मध्ये झंझावत प्रचार सुरू पालघर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांनी प्रचारात आघाडी घेतली असून महायुतीचे सर्व पदाधिकारी एक दिलाने आणि ताकदीने प्रचार करत आहेत भाजपाचे सुपर वॉरियर्स शक्ती केंद्र प्रमुख आणि बूथ प्रमुख मैदानात उतरले असून पूर्ण मोर्चा बांधी झाले असल्याचे बीजेपी जिल्हा प्रमुख भरत राजपूत यांनी सांगितले देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची तेरा मेला वसई येथे जाहीर सभा होणार असून महायुती पालघर लोकसभा दोन ते अडीच लाखाच्या मताधिक्याने जिंकेल असा विश्वास भरत राजपूत यांनी वाणगाव खेतखाडी येथील कार्यकर्ते मेळाव्यात व्यक्त केला यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते व उद्योजक अमित चुरी जिल्हा परिषद उपाध्यक्ष पंकज कोरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते करण ठाकूर देवानंद शिंगाडा भाजीपाला फळे उत्पादक संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र सुरी यांसह अमित चोबे संजय ठाकूर सह महायुतीचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते प्रचार सहा विधानसभा आहेत पालघर जिल्ह्यामध्ये त्याच्यामध्ये वसई विधानसभा नालासुबाला विधानसभा पालघर विधानसभा बोईसर डहाणू आणि विक्रमगड सहाशे सहा विधानसभा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि महायुतीचे कार्यकर्ते ताकदीने प्रचार करत आहेत आणि तुम्हाला वातावरण पण दिसत असेल का प्रचार फक्त भारतीय जनता पार्टीचा सुरू आहे त्याच्यामध्ये शिवसेना असेल आरपीआय असेल का एनसीपी असेल का, का आपले बीजेपी पक्ष असेल आमच्या आमचं स्ट्रक्चर बीजेपी पक्षाचं असं आहे का शंभर वॉरियर प्रत्येक विधानसभाला आम्ही तयार केलेत आणि बूथ अध्यक्ष त्याच्यानंतर सक्ती प्रमुख हे मैदानामध्ये उतरलेत आणि ह्याच्यावर तुम्ही वातावरण तुम्हाला एक दोन दिवसात नालासोबला तेरा तारीखला अमित शाह साहेब ची मिटिंग होणार आहे ते मिटिंग झाल्यानंतर तुम्ही नालासोबलाचं वातावरण बघा वसईला बघा शंभर टक्के भारतीय जनता पार्टीची दोन ते अडीच लाख मताने निवडून येणार आहेत अमित शहा येणार आहेत त्यावेळेला काय मुद्दे असतील हा मुद्दे असत आता त्यांचे मुद्दे जे असतील आपला मतदान व्हायला पाहिजे बीजेपी बी सीट शंभर टक्के निवडून यायला पाहिजे त्याच्यासाठी ते येणार आहेत प्रचार करायला इकडे